निवडणूक आयोगाच्या लेखी देशाच्या सुप्रीम कोर्टाची काय किंमत आहे ते काल महाराष्ट्राने अनुभवलं. अठ्ठावीस दिवसात महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अधिसूचना प्रकाशित करा असा सर्वोच्च आदेश असताना सुद्धा काल दोन तारखेला ही मुदत संपली आणि तरीसुद्धा निवडणूक आयोगाने इथल्या सर्वोच्च न्यायालयाला जे आहे ते फाट्यावर मारलं आणि ती अधिसूचना प्रकाशित केलेली नाही. आता ही अधिसूचना प्रकाशित न करण्यामागे निवडणूक आयोगाला स्वतःची सुप्रमसी जी आहे ती सिद्ध करायची आहे की आम्ही निवडणूक आयोग म्हणून देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला काही समजत नाही. कदाचित या आठवड्यात स्वतःची सुप्रमसी सिद्ध करण्यासाठी निवडणूक आयोग ही अधिसूचना प्रकाशित करेल किंवा सर्वोच्च न्यायालयाला त्याची जागा दाखवण्यासाठी निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयामध्ये मुदतवाढीसाठी अर्ज दाखल करेल. गेल्या पाच वर्षापासून महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाणीवपूर्वक रोखून धरणारं निवडणूक आयोग आणि राज्य सरकार यांनी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाची अवकात जी आहे ती दाखवून दिलेली.